तर ह्या वाघाला काय बोलतात?
या या वाघाला काय म्हणतात?
हा
Bengal tiger.
नाही, तू मगाशी काय बोलला?
साधा वाघ आहे.
साधा वाघ आहे. हा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये. आणि आपण चाललोय आता पाठीमागे बघू शकता आपलं प्राणी संग्रहालय Rajivgandhizoo zoological park. आणि वेनसडे बंद, बुधवार बंद. आपण हे बघा, आपण आहे ना तिथून समोर तो रस्ता दिसतो ना, तिथून आलेलो. आणि आता आतमध्ये जायचं आहे, पण ॲक्च्युली 9:30 वाजता हे चालू होतं. सो तेच बघतो आता ते चालू आहे की नाही, कारण थोडी माणसं ना बाहेर दिसत. सो मी तोपर्यंत तिकीट वगैरे काढून ठेवतो. तिकीट कारण आपल्याला कॅमेऱ्यातून पैसे वगैरे लागतील, ते पण जरा एकदा बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला जातो जरा तिकीट काढतो. तर मित्रांनो हे बघा, हे आहे तिकीटचे दर. 4 वर्षापर्यंत 40, उंची 6 फुटाच्या पुढचे, लहान मुलं 4 फूट 4 इंच 10 रुपये. आणि बाकी तुमच्याकडे बघू शकता. आणि तुमच्याकडे जर कॅमेरा असेल तर 200 रुपये. तर मित्रांनो आत्ताच मी जस्ट झूमध्ये एंटर केलं, तिकीट वगैरे काढले. 40 रुपये तिकीट आहे. जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तर 200 रुपये. अरे बाबा हे कसं झालं, हे तांबडी चांबडी चमकते उन्हात लोकांना कसं झालंय बाबा, त्यामुळे जरा सावलीत जातो बाबा. आता मित्रांनो नीट दिसतंय जरा. तर आता इथं मला पहिल्यांदा मॅप बघावं लागेल, कुठे काय आहे कसं आहे ते. चलो देखते, आजकार बिचकार बघू भेंडी भारीवाला. तर मित्रांनो आता आपण इथे एंटर करतो, काय आहे माहीत नाही. थोडी अशी बाजूला काय बोलतात ते डिझाईन दिसली आणि सगळे चालले आणि समोर काहीतरी दिसते. तर बोललो जाऊन येऊ, काहीतरी बघू काय या. कॅट फक्त दिसलंय मला माझ्या एवढ्या चांगल्या नजरेने. त्याने थोडं मी झूम केलं माझ्या नजरेने, असं मला कॅट दिसलं. तर पुढचं काय काय माहिती. तिच्या आईला रान मांजर आहे ती, ज्या मला मांजरी आवडत नाही तीच होती आणि मला बघायचीच होती. आमच्या साईड लय मांजरी आहे.
ज्यांना तू तुडवतोस.
हा मी मारतो त्यांना, मला नाही आवडत रे मांजरी बिंजरी, ते पागल असतात.
का नाही आवडत ते पण सांग.
हा रस्त्यामध्ये मध्ये येतात, बाकी काय नाही.
आणि खरी वाली स्टोरी सांग.
हा तिथे काहीतरी आहे ते बघू. इथे दिखाव कॅमेरा काय आहे. तिथे ते प्राणी आहेत, पण ते मिस्टर इंडियाचा घड्याळ घातलं त्यामुळे दिसणार नाही. त्यांनी ॲक्च्युली मिस्टर इंडियाचा वॉच घातला, सो ते दिसणार नाही. ते वॉच काढतील तेव्हा दिसतील. इथे काहीतरी आहे वाघाटी, मला बोलतात ते वाघासारखी जी मांजर दिसते ना तसं आहे. आणि इथे तुम्ही इन्फॉर्मेशन पण सगळी बघू शकता काय काय आहे. ही बघा, ही बघायला भेटेल. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, दिसली का मित्रांनो?
हे बघा मित्रांनो, समोर आहे ती काय, हिचं नाव रानमांजरी. बघा ती बघा, ती बघा, ती बघा, झूम कर कॅमेरामॅन. हा ही बघा, ही बघा रानमांजरी बघा. तिचा आवाज तर बघा, म्याव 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 करते. चालते तर बघ केवढी फास्ट. हे चालतच असते वाटतं नुसते, बसते की नाही, नुसते चालतच सुटले मित्रांनो. तिथे बघा, एक तर जेलच्या आत बंद आहे, तिला बाहेर नाही. ती बघा नुसती चालते, नुसती चालते बाबा. बाबा यांना चालण्याचा लय लय शौक आहे बाबा. हे बघा, हे थांबतच नाही चालण्यापासून. असं थोडी असतं. अरे नुसतं फेऱ्यामध्ये जेवल्यात वाटतं आता शतपावली करते. ती बघा ती तर, अरे ती गरा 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 का फिरते देवा, असं थोडी असतं. कॅमेरामॅन मेरे ऊपर भी फोकस करो, नुसतं त्याच्यावरच दाखवलं होतं. ती बघा ती नुसती,
तुम्हारे ऊपर कुछ ज्यादा ही फोकस हो गया. हाँ.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, नुसती नुसती फिराफिरी, नुसतं फिराफिरी. ए बाई, ही बघा, हिचा आवाज तर बघा, त्याला ढेकर देते की ओरडते ते समजत नाही मला. चला बस झालंय, मला माझी जाऊ दे. तर मित्रांनो आता इथे आपल्याला बघायला भेटेल, गावाला माईकच्या, तर आपल्याला इथे बघायला भेटेल चितळ. त्याला चितूळ म्हणजे ठिपकेदार या संस्कृत शब्दापासून प्रजातीला नाव आले असावे असं ते म्हणतात. माझं काय म्हणणं नाही त्याच्यावर, माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही ते बघा, बाकी त्यांचं म्हणणं काही असू द्या. ते बघा तिथे आहेत आपले ते चितळ. आता तुम्हाला ना थोडेफार मी शॉर्ट्स दाखवतो. तर मित्रांनो इथे आपल्याला पाहायला भेटेल सांबर, जो आपण इडलीबरोबर खातो तो नाही, तो सांबर नाही. हा बघा इथे सांबर एक, तो बघा तिकडे दिसतोय तुम्हाला. कॅमेरामॅन जरासा झूम करो वहाँ पे, क्यों नहीं हो रहा है झूम?
नहीं हो रहा है जूम. तुम कैमरा से जूम करो, DSLR से.
ओके, तो वहाँ पे झूम नहीं हो रहा है. तर मी विचार करतो, बघतो जरा ह्याच्याने झूम करून तो आपल्याला भेटतोय का सांबरचा व्हिडिओ. थांबा, तोपर्यंत तुम्ही ती सांबरची इन्फॉर्मेशन बघा.
तर मित्रांनो, आता सगळ्यात मोठा आणि मी आजपर्यंत न बघितलेला प्राणी बघायला येतोय तो म्हणजे पांढरा वाघ, Whitetiger. आणि I think तिकडे असावा तो, कारण ते बघा तिकडे खूप सारी माणसं आहेत. सो माझ्या मते तरी तो तिथे असेल. बघूया आपण, चला या. Whitetiger तुम्ही थोडीशी माहिती अशी बघितली असेल तर ही माहिती बघा. आणि आता आपण जरासा वाघ बघू. मला सध्या तो कुठे दिसतच नाही तो, कारण प्रॉब्लेम काही एवढी मोठी भिंत त्याच्या खाली आहे ना, असं त्यांना पाणी पिण्यासाठी वगैरे असा काहीतरी प्रकार आहे. सो त्यामुळे तो मला असं वाटतं की तिकडे खाली असू शकतो. इथून तरी मला अजून तरी तो दिसला नाही. तेच बघू त्याची शेपटी तर बघा कशी हलते बाबू. ह्याच्यात कोण पडला बिडला ना तर खपलाच म्हणा. थांबा आपण फोटोज घ्यायला बघू एकदा.
चालेल.
मित्रांनो, 15 मिनिटापासून इथे थांबलोय. हा आता उठेल नंतर उठेल, एक शॉट पाहिजे त्याचा, पण तो काय उठायला तयार नाही. बघू थोडा वेळ थांबतो, अजून 10-15 मिनटं वेट करतो. तो उठला आणि त्याची एक व्हिडिओ भेटली ना तर जाम मजा येईल. इथून तो वाघासारखा दिसतोय, पण तो Whitetiger जसं इथं लिहिलं आहे तसं आपल्याला बघायचं आहे. सो बघू उठताय का. उठला तर आपल्याला एक चांगला शॉट भेटेलच. चलो देखते, रोखते थोडासा, कानबिन हलवते पण उठत नाही तो, प्रॉब्लेम तो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बसण्यासाठी ते बेंचेस वगैरे पण भेटतील, तुम्ही आरामही करू शकता. मला ताण लागली म्हणून जरा थांबलो, पाणी प्यायलो. आणि व्हाईट वाघ, Whitetiger, पांढरा वाघ बघायचं स्वप्न स्वप्नच राहिलं. म्हणजे थोडासा दिसला पण तो झोपलेला होता, फक्त त्याची पाठ दिसली. चालताना धावताना काय तो पळताना दिसला नाही. बघू एकदा जाताना परत जाईन त्याच्या इथे, दिसला तर ठीक, नाही तर मग काय गाडी काढून गप मुंबई. चला आता बाकीच्या गोष्टी बघू, जरा बसतो 5 मिनटं चला. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता माझ्या समोर काळवीट आहेत. हे एक काळवाले, हे व्हाईट आहे, तर समजत नाही असं काय, ते मोठे आहेत हे छोटे आहेत.
हे काळवीट आहेत आणि हे नॉर्मल आहे. त्यांच्यात पण कलर असतो.
ओके, सो असा काहीतरी सीन आहे मित्रांनो, समजलं? समजलं असेल तर ठीक आहे. त्यांच्या शिंग तर बघा कशी आहेत, फुल गोल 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 गोल.
Antelope.
இது என்னதுப்பா பேரு?
Antelope, black buck.
Black buck.
हे बघा मित्रांनो, आपल्याला समोर दिसतं म्हणजे नील गाय, कसले भारी आहे यार. मला तर आधी घोडा वाटला थोडासा आधी. तोंड बघा ना केवढं शार्प आहे एकदम समोर. फर्स्ट टाइम बघितली यार नील गाय इथे. तुम्ही पण एन्जॉय करा.
तर मित्रांनो, इथे तुम्हाला पाहायला भेटेल तरस, आणि तरस इथे तुम्ही पाहू शकता, याची सगळी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे आहे तो म्हणजे तरस जो ते ठेवलं आहे ती जागा पाठी आहे, हे आपण ती बघूया. तर लहानपणी आपण सगळ्यांनी गोष्टी तर ऐकलेली, लांडगा आला रे आला. तसंच हा बघा भारतीय लांडगा, ती प्रजात आपल्याला इथे पाहायला भेटते. इथून तुम्ही जरा ना इथे समोर तुम्हाला इथून दिसणार नाही, पण तिकडे आहे कोल्हा. एक काम करतो, थांबा, कुठून तरी ना व्हिडिओ काढायला बघतो, तिथून तुम्हाला दिसेल. थोडासा झूम करू वहाँ पे. ॲक्च्युली झाडाच्या ना पाठीमागे आहेत ते, सो दिसतील की नाही माहिती नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर हत्ती आहेत, नुसती रंगपंचमी चालू आहे त्यांच्या पाण्याने. ते बघा नुसतं पाणी उधळतात, नुसतं पाणी. हे बघा, घेतोय पाणी टाकतो ह्याच्यावर, तो घेतोय टाकतो ह्याच्यावर, नुसती रंगपंचमी रे देवा.
कुठेल तो यहाँ से वीडियो काढत नाही. यहाँ पे पानी उधर का पूरा पानी बाहर कर दिया है.
हे बघा मित्रांनो, समोर पण इथं सिंह आहे, पण भेंडी तो पण झोपलेला आहे. <laughs> काय झालंय काय, सगळे झोपतायत. मला असं वाटतंय ना रात्री आलं पाहिजे. हे बोलतात काका की हा रात्री नुसता यांना त्रास देतो, पण काय रात्री परमिशन नाही ना, 5:30 वाजता बंद होत आहे, त्यामुळे जाऊ द्या, तुम्ही असंच बघा जे काय बघताय ते.
किती मोठा आहे बघ. किती कुठला कुठला नाही ना, आतला वाघ आहे आणि अशी आहे पट्टेरी वाघ आहे आतला.
Afterwards. Now you see the lion. After we go, we cannot see the lion.
आणि फायनली सिंह तरी बघायला भेटला बाबा. तुम्ही जे आता फुटेज बघितले बाबा, डोळ्यात आग आहे रे त्याच्या. पण जंगलाचा राजा काय होता ते आज समजलं. पण काय तर Whitetiger कधी कुठे काय उठला नाही. आता बघू अजून कुठे वाघ दिसतोय काय, चलो देखते. तर मित्रांनो, आता आपण जातोय साधा वाघ बघायला. प्रश्न पडला असेल ना, साधा वाघ म्हणजे काय, दाखवतो तुम्हाला साधा वाघ म्हणजे काय. या जरा माझ्याबरोबर, साध्या वाघाची तुम्हाला ओळख करून देतो. या. मी काय म्हणतो, ह्या वाघाला काय बोलतात? हा
काय म्हणतात? Bengal tiger.
नाही, तू मगाशी काय बोलला?
साधा वाघ आहे.
साधा वाघ आहे. हा, <laughs> हे भारी होतं. समजलं मित्रांनो, साधा वाघ का बोलतात ते? तर अशी साध्या वाघाची माहिती होती साध्या वाघाची, पण हा आहे ॲक्च्युली बेंगाल टायगर आणि त्याच्या बाजूला तो म्हणजे Whitetiger. आणि हा आहे ना लय वरती जाऊन बसले डोंगरात आणि ते झाड आहेत ना, त्यामुळे तो दिसत पण नाही आणि व्हिडिओ एवढी येत नाही. तर बघू, जर थोडासा पुढे आला तर भेटेल बघायला, नाही तर नाही. बघू. तर मी व्हिडिओ तर नाहीच येणार म्हणा, पण मी फोटो ट्राय करतो काढायला आणि फोटो ॲड करेन. रुको, थोडासा देखना पड़ेगा अँगल कहाँ से मिलेगा. चलो देखते. मान हॅलो, इकडे बघे मित्रा, इकडे बघ, इकडे बघ.
इथने दिसते बघ.
तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतोय बिबट्या चालतोय, एक नंबर व्हिडिओ आहे. त्याच्या थोडीशी माहिती बघा आणि पटकन जाऊ आपण तो म्हणजे बिबट्या बघायला. एक नंबर तो चालतोय ना भाई, चालण्याची मजा आहे, वा दमखम आहे भाई. चला लवकर जाऊ, तुम्हाला बिबट्या दाखवतो या माझ्या पाठून.
ज्यादा खाना खा लिया उसने, उसने चक्कर मारा, कब से अपन जाके आए तभी चक्कर मार रहा है।
इथे बघितलं.
माझं आलं. हा,
Whitetiger तो सोडा दिखा.
उसने गया है, चलो हम जाते टाइम जाए तो सोए।
तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत अजगर बघायला, ज्याची मला आतुरतेने काय मी वाट बघत होतो. लय फिरलो फिरलो, आता बघितलं मी इथे. इथे लिहिले विशेष you to good health. या बघायला अजगर. ये देखो दोस्तो, अजगर देखो, अजगर तो देखो भाई.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. हा, मी काढते व्हिडिओ. होते व्हिडिओ होते.
2-3 किलो.
हो, 2-3 किलो असेल, 3 किलो
मम्मा,
आहे का? असेल अजून एखादी बसलेली थोडीशी थोडी मोठी.
तिला पण असं वाटतंय की गोंत्यात लपेटलंय
सिंहगडावर नाही का चढण्यासाठी.
इकडे इकडे समोर बघ इथे इथे थांबले.
ना.
ते आपल्या मागे नाही करते.
आज
हम्म.
गोस गोस.
हम्म.
आज कॉल नाही का?
आज फक्त एकच
खूपच होते.
तुला नाही दिसला? कोबरा आहे. ते मायनसचं बटन असतं ना.
ती नाही ती आहे का बाबा, कुठे निघाले रे? ही नाही काय. चला.
तर मित्रांनो, फायनली सगळं फिरून झालेलं आहे. स्नेक पार्कमध्ये एवढी मजा आली ना, एक नंबर. आणि आता वाजलेत म्हणजे 2:30. आता मला जेवायचं आहे, त्यानंतर परत जायचं आहे. आता खूप वेळ लागेल, बघू आता. कारण का येताना तर मला एवढी ट्रॅफिक भेटली नाही, कारण सकाळ सकाळ पण निघालेलं. आता हे होणार आहे की इथे ट्रॅफिक पण भेटेल थोडीफार आणि भांडूपला तर खूपच भेटेल. बघू, जाऊ पटापट, काय टेन्शन नाही एवढा आपल्याला, काय एवढी काही गडबड नाही. फक्त काय की जेवण पटकन निघालो की आपलं जाऊ. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटू परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत take care and bye bye. चला येतो मग.